चार तरुणांनी जबाबदारी स्वीकारली होती. हो, आम्ही तिरंगा झेंडे फडकवले चौका चौकात. त्यांना सरकारनं फाशी दिलं होतं. भगतसिंग प्रेरणादायी आहे, पण सोलापुरातून सुद्धा भगतसिंग झाले होते. चारही भगतसिंगाचे फोटो आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोच्या बाजूला चारही हुतात्म्याचे फोटो, जाताना त्यांना जरा भेटून जा. तुम्ही सिद्धेश्वराच्या मंदिराला अवश्य भेटून जा. आपल्या आणखीन एक 50-50 लोक अक्कलकोटला आहे, तिकडेच आणखी देवदर्शन करत होते, काही हरकत नाही, त्याच्यावर माझा आक्षेप नाहीये. पण जाताना तुम्ही त्या चार हुतात्म्याची शपथ घेऊन जावा की आम्ही इथून पुढे रस्त्यावर उतरायचा संकल्प करणार आहोत. आणि भावे सर, तुम्हाला आम्ही शब्द देतो की यातले सगळे तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे कार्यकर्ते तुम्ही तुमच्या निर्भय महाराष्ट्र पार्टीत घेऊन जा. गंमत सांगू का सर? तुमचं ज्या दिवशी आम्ही नाव जाहीर केलं त्या दिवशी आमच्यातल्या एक अतिशहाण्या माणसाचा मला फोन आला आणि त्यानं सांगितलं की सर, तुम्ही तर म्हणता की आम्ही अराजकीय आहोत, अराजकीय आहोत, अराजकीय आहोत, मग तुम्ही राजकीय पक्षाच्या अध्यक्षाला, संस्थापक अध्यक्षाला कसं बोलवलं? मी सांगितलं, मला जितेंद्र भावे सर राजकीय दिसतच नाही. ते म्हणला, पण रजिस्टर पार्टी असं कसं? पार्टी रजिस्टर असेल, कायद्यानं रजिस्टर होते म्हणलं, पण भावे सर राजकारण करत नाही. मी त्याला काय सांगितलं माहितीये का? जर आता महाराष्ट्रात, मला देशातलं माहित नाही, मला बिहारमध्ये काय चाललं माहित नाही, मला दिल्लीत काय चाललं माहित नाही, मला राजस्थानमध्ये काय चाललं नाही, पण महाराष्ट्रात भावे सर लोककारण करतात आणि आपण सगळ्यांनी लोककारण केलं पाहिजे. हे राजकारण नाहीये. राजकारणाला हा शब्द सुद्धा फार बदनाम झालेला आहे आणि तो बदनाम झालेला शब्द आपण ना ते कोणी कोणी आहे त्यांच्यासाठी सोडून देऊ. आपण लोककारणाला सुरुवात केली पाहिजे. जर आपण लोककारणाला सुरुवात नाही केली, आपण रस्त्यावर उतरलो नाही, आपण सरकारी कार्यालयात गेलो नाही, तर पुढेचा येणारा 25 वर्षानंतरचा महाराष्ट्र या पिढीला माफ करणार नाही. आपल्याला ते सांगतील की हे नपुंसक लोक होते. आपल्याला जर लढायचं असेल तर आपल्याला ताकदीनं लढावं लागेल, आपल्याला हिमतीनं लढावं लागेल आणि त्याच्यासाठी आपल्याला जे योग्य नेतृत्व आहे त्या नेतृत्वाच्या मागे चाललं पाहिजे. मी तर म्हणतो हे पुढे चालणारे नेतृत्व नाहीये, हे पुढे चालणारे नेतृत्व ना खूप होऊन गेले. जो लोकांच्या मागे चालतो तो खरा नेता आहे. लोकांच्या मागे, लोकांची काय लोक कदर देतात. फक्त काय माहितीये का, त्यांच्यावर एक सिस्टीम अशी घट्ट बसलेली आहे, म्हणजे भूकंपामध्ये म्हणजे जमिनीमध्ये एका शिलेवर दुसरी एक शिला प्रचंड मोठी शिळा असते, तिच्यावर एक प्रचंड मोठी शिळा असते, त्यामुळे खालची शिळा दबून जाते. ही दबून गेलेली हे लोक आहेत ना, हे दबून गेलेले लोक आहेत, नागरिक लोक. तो आपल्याला त्यांना सांगताही येत नाही आणि सहनही होत नाही, अशा परिस्थितीत आहे. आणि या सगळ्या लोकांना घेऊन आपल्याला लढा उभारायचा आहे. आपल्याला दोन बाजूला लढायचंय. एक तर आपल्याला व्यवस्थेविरुद्ध लढायचंय आणि आपल्याच लोकांविरुद्ध लढायचंय, कारण आपल्यामध्ये आणखी प्रचंड प्रचंड आणि प्रचंड दोष आहे आपल्यामध्ये.